नमस्कार, मी राज वैशंपायन. सध्या आपण आहोत मोरावड या ठिकाणी. आपल्यासोबत आहेत शिंदे गटाचे नागोठणा विभाग प्रमुख प्रवीणजी ताडकर. अ, ताडकर सर, आपलं स्वागत आहे माझा रायगड लाईव्हमध्ये.
धन्यवाद.
अ, खऱ्या अर्थाने आज शिंदे गटाशी आपण धुरा ताब्यात घेतल्यापासून एक वर्ष पूर्ण होत आलेलं आहे माझ्या माहितीप्रमाणे. अ, काय नवीन अनुभव आले आणि कशा पद्धतीमध्ये आपण पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी अ, काम केलेलं आहे?
नवीन योज कृषी योजना आणि साहेबांच्या म्हणजे कामाची पद्धत वेगळी आहे. शेतकऱ्यांसाठी आणि गोरगरिबांसाठी कैवारी असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या प्रयत्नांनी प्रत्येक गोरगरिबांना रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न चालू आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच अ, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आहे साहेबांचा आणि आम्ही संघटना वाढीसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. गोरगरिबांना कसा त्याचा लाभ घेताना येईल याच्यासाठी प्रयत्न चालू आहे.
अ, विभागामध्ये अ, शिंदे गट विभाग प्रमुख या पदावरती काम करत असताना आलेले वेगवेगळे अनुभव आपल्याला सांगितले.
विभागात शिंदे साहेबांच्या यातून माध्यमातून किंवा पक्षाच्या माध्यमातून गोरगरिबांची कामं करताना येतात. काय अ, अतिप्रसंग आले तरी साहेबांच्या म्हणजे पक्षाच्या नावाने मला बरंच काय करता आलं. अ, हॉस्पिटलचे प्रश्न असू द्या किंवा लाईट बिलचे प्रश्न असू द्या, शाळेतले मुलांचे काही प्रश्न असतील ते सुद्धा आपण सोडवण्याचे प्रयत्न करतो.
अ, इतर अनेक पक्ष होते, पण आपण शिंदे गटाचीच निवड केली, त्यामागचं मुख्य कारण?
अ, मी अ, पूर्वीपासूनच शिवसेनेचा होतो आणि शिंदे साहेबांचे जे कामाची पद्धत आहे किंवा रायगडचे तिन्ही आमदारांवर विश्वास ठेवून भरत शेठ असो, महेंद्र शेठ असो किंवा महेंद्र पडवे साहेब असू दे, त्यांनी चांगला सहकार्याचा आम्हाला म्हणजे हे केला आहे की प्रत्येक वेळेला अडीनडीला काही प्रश्न असू द्या, चोवीस तास त्यांचे फोन चालू असतात. तिन्ही आमदार अ, आम्हाला मदत करतात.
धन्यवाद. हे होते शिंदे गटाचे नागोठणा विभाग प्रमुख प्रवीणजी ताडकर. व्हिडिओ जर्नलिस्ट याकूब सर, राज वैशंपायन, माझा रायगड, नागोठणे.